नागपूरमधील कपिलनगर पोलीस स्टेशन हद्दीत पती पत्नीचे मृतदेह सापडले आहेत. मृतक पत्नी अरुणा डाकोडे आणि पती लीलाधर डाकोडे यांची हत्या की आत्महत्या यावर संशय व्यक्त केला जात आहे. तीन दिवसापूर्वी ही घटना घडली असावी अशी माहिती मिळाली आहे. पोलीस तपास सुरू आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी केली जात आहे.
नागपूरच्या कपिल नगर पोलीस स्टेशन हद्दीत सापडलेल्या पती-पत्नींच्या मृतदेहांनी परिसरात खळबळ माजवली आहे. मृतक पत्नी अरुणा डाकोडे या शिक्षिकेच्या पदावर कार्यरत होत्या, तर पती लीलाधर डाकोडे महाजेनको खपरखेडा येथे नोकरी करत होते. दोघांच्या मृत्यूमुळे स्थानीय नागरिकांमध्ये अनेक प्रश्न उभे झाले आहे. प्राथमिक तपासानुसार ही घटना तीन दिवसांपूर्वी घडली असावी असे अंदाज वर्तविले जात आहे. तर शेजाऱ्यांनी दिलेल्या माहितीवरून मुलानेच आपल्या आईवडिलांची हत्या केली असावी असा संशय व्यक्त केला जातोय. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केला आहे.
चांगले ते अं, म्हणजे काका काकू तर असं असं कधी काही हे नाही, खूप चांगल्याने बोले राह राहत होते. तो पण हसून हसून ये खेळे आमच्यासोबत इथेच खेळे.
अ, शिक्षक होते तर रिटायर होते की ऑन ड्युटी?
नाही नाही, ऑन ड्युटी शिक्षक होते आणि काका तर एम एस सी बी मध्ये होते, महाजनको मध्ये. तो होता लहानपणापासून माझ्यासोबतच खेळे आहे. उत्कर्ष डाकोडे त्याचं नाव होतं, उत्कर्ष लीलाधर डाकोडे. त्याचं आई वडा आईचं नाव अरुणा डाकोडे आणि वडीलचं नाव लीलाधर डाकोडे. अंदाज तर नाही माहीत, पण असं म्हणते की मुलांनी मारलं बा. आणि आता तो कोणत्या शुद्धीत होता, का बरं मारलं ते तर आता सगळं पोलीस व्हेरिफिकेशन होईल, इन्व्हेस्टिगेशन होईल, फॉरेन्सिक रिपोर्ट वगैरे येईल त्यांची, त्याच्यानंतरच माहीत पडेल. पण आता सध्या तर सांगू नाही शकत की.
या प्रकरणी पोलिसांचा तपास सुरू असून हत्या की आत्महत्या याबाबत अंतिम निर्णय घेण्यासाठी सखोल चौकशी केली जात आहे. आमच्याकडून या घटनेच्या पुढील तपासाची माहिती आपल्यापर्यंत मिळवून दिली जाईल. पाहत रहा सिटी न्यूज.